नमस्कार. उन्हाळा म्हटलं की अंगाची लाही लाही आणि सगळीकडून वाहणाऱ्या घामाच्या धारा. यामुळे उन्हाळ्यात उष्णतेचे अनेक विकार होतात. कधी कांजण्या तर कधी लघवीचा त्रास होणे अशा समस्या उद्भवतात. उन्हाळ्यात आपल्यालाच इतका त्रास होतो तर लहान मुलांचा या ठिकाणी उकाड्याने काय होत असेल याचा तर आपण विचारही करू शकत नाही आणि लहान मुलांना ह्या गोष्टी आपल्याला सांगताही येत नाहीत. अनेकदा मुलांना उन्हाळ्यात घामोळे येतात. घामोळ्यांनी खाज येणे, अंगाची आग होणे, ठराविक ठिकाणी लाल रॅश येणे अशा समस्या उद्भवतात. या ghamolya साधारणपणे पाठ, पाय, हात आणि गळ्यावर येतात. लहान मुलांना असे त्रास होऊ नये किंवा त्यांना जर झाले तर ते लवकर कमी करण्यासाठी आपण काही गोष्टींची काळजी घेणेही फार महत्त्वाचं आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा ghamolya म्हणजे काय आणि ghamolya का होतात आणि जर झाले तर आपण त्यासाठी काय घरगुती उपचार करू शकतो याबद्दल आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. ghamolya म्हणजे त्वचेवर आलेले लहान लहान लालसर खाज येणाऱ्या पुळ्या असतात. ghamolya होण्याचे मुख्य कारण म्हणजे जास्त प्रमाणात घाम येणे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपले शरीर हे जास्त तापमानाच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला घाम येण्याचं जे प्रमाण आहे तेही वाढलेलं असतं. मग अतिउष्णता आणि दमट हवामानामुळे घामाची निर्मिती करणाऱ्या ज्या नलिका असतात त्या जाम होऊन जातात आणि आपल्याला ghamolya होतात. या अडथळ्यामुळे त्वचा ही लालसर होऊन त्याला पुरळ येते आणि ती खाजवते. लहान मुलांमध्ये ghamolya येण्याचे प्रमाण हे जास्त असते कारण त्यांची त्वचा ही अतिशय संवेदनशील आणि नाजूक असते. त्यामुळे लहान मुलाची उन्हाळ्यात काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. तर ghamolya झाल्या आपल्याला हे कसं कळणार? तर घामोळ्याची काही लक्षणं असतात, जसे की लहान लहान लालसर किंवा पांढरट पुरळ दिसते, त्यांना खाज येते, जळजळ होत असते त्वचेची, त्वचेवर चट्टे किंवा उठलेले भाग दिसतात, कपडे घासल्याने अस्वस्थता जाणवते, कोरडी आणि रखरखीत त्वचा दिसते. घामोळ्यांची लक्षणे शरीरातील ठराविक भागात जसे मान, खांदे, छाती आणि पाठीवर दिसतात. काही वेळा उष्णता वाढल्याने पुरळ हाताचे ढोपे आणि मांडीच्या सांध्यांच्या घड्यांवरही येतात. जर आपल्या बाळाला किंवा मुलांना ghamolya झाल्या असतील तर आपण काय घरगुती उपचार करू शकतो? तर सगळ्यात आधी तर आपण आपल्या मुलांना किंवा बाळाला सैलसर सुती कपडे घालायला हवे की जेणेकरून त्यांची त्वचा ही घामाने ओलसर होणार नाही. दुसरा उपाय की आपण जास्तीत जास्त थंड व कोरड्या वातावरणात राहावे, जास्तीत जास्त पाणी प्यायचे, कलिंगड, टरबूज, काकडी अशी पाणीदार फळे खावीत. मुलं जर बाहेर खेळायला गेले असतील, खेळून आले असतील तर त्यांना आवर्जून गार किंवा कोमट पाणी अंघोळ घालायला सांगायचे. चौथं की एखाद्या ठिकाणी ghamolya येण्यास सुरुवात झाली आहे असं वाटत असेल तर त्या ठिकाणी कोरफडीचा गर लावावा किंवा थंड पाण्याने तो भाग धुवून त्यामुळे खाज कमी होण्यास मदत होते. ghamolya झाल्यावर मुलांना त्याचा त्रास होत असेल, खूप जास्त प्रमाणात खाज येत असेल, खाज आली तर मुलांची चिडचिडही वाढते. असं जर मुलांना खूप जास्त प्रमाणात जर त्रास होत असेल तर आपण दुर्वाचा रस काढून तो मुलांना 1 चमचा रस दिवसातून 3 वेळा देऊ शकतो. त्याच्याने मुलांना खूप जास्त चांगल्या प्रकारे त्याच्याने आराम मिळतो. 5. चंदन पावडर आणि काकडीचा रस. चंदन पावडर आणि काकडीचा रस दोघांना एकत्र करून घामोळ्याच्या ठिकाणी जर आपण लावलं तर त्याचा घामोळे जाण्यासाठी अतिशय चांगला उपयोग होतो. 6. कडुलिंबाची पाने.
कडुलिंबाची पाने ही आपल्या त्वचेसाठी आवश्यक असे अनेक उत्तम गुणधर्म याच्यामध्ये असतात. म्हणूनच आपण गुढीपाडव्यालाही कडुलिंबाची पाने आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ करत असतो. त्याचप्रमाणे जर घामोळी झाली असेल तर असेच कडुलिंबाची पानेही पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आपण अंघोळ केली तर त्याचाही आपल्याला खूप जास्त प्रमाणात फायदा होतो. बऱ्याच वेळा मुलांना ghamolya झाल्या की त्या ठिकाणी ते खाजवून त्या ठिकाणी रक्त येणं किंवा त्याची खूप आग होणं असे त्रासेस होतात. त्यामुळे अशा वेळेस आपण बाळाला आवळा सरबत, कोकम सरबत, बाळा खसचे सरबत असे आपण दिले तर त्यांना ह्या गोष्टीचा त्रास कमी होतो. एकूण पाहता मुलांना घामोळी जर झाली तर त्यासाठी आपण कोरफडीचा गर, पपईचा गर, गुलाब पाणी, संजिरी पावडरचे मिश्रण, दुधाची साय, काकडीचा किस, बटाट्याचा किस असे हळूवारपणे हाताने चोळून तो भाग पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. याच्यानेही बाळाला खूप आराम मिळतो. त्यामुळे घामोळे, रॅश, पुरळ किंवा स्किन बर्न झाले असेल तर तेही लवकर बरे होण्यास मदत होते आणि मुलांची खाजही कमी होण्यास मदत होते. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता वाढल्यामुळे शरीर थंड राहील याकडे जास्त लक्ष द्या. त्यासाठी मी माझा एक सेपरेट व्हिडिओ पण बनवला आहे की उन्हाळ्यामध्ये आपण बाळाची कशी काळजी घ्यायला हवी, तो तुम्ही लिंकवर जाऊन बघू शकता. शरीराला जास्त प्रमाणात घाम येतो आणि हा घाम सांध्यांच्या ठिकाणी जास्त वेळ साठवून राहिला तर ghamolya, पुरळ, रॅश हे जास्त प्रमाणात येतात. लहान मुलांच्या शरीराला ज्या भागात हवा लागत नाही म्हणजे मान, पाठ, गुडघा, जांघ, काख, पोट अशा ठिकाणी घाम हा खूप जास्त प्रमाणात येतो आणि मग त्या ठिकाणी घामोळे येण्याची शक्यता असते आणि मग ते जर एकदा आले तर लवकर बरेही होत नाहीत. ॲक्च्युली ghamolya हे काही घाबरण्याचं कारण नाही आहे, पण त्यामुळे मुलं अस्वस्थ होतात, त्यांची चिडचिड वाढते. त्यामुळे आपण थोडी काळजी घेतली तर मुलांना ह्या सगळ्या त्रासातून वाचवू शकतो. मुलांच्या त्वचेवरती जर खूप जास्त प्रमाणात प्रखर ऊन पडलं तर अशा वेळी मुलांना स्किन बर्नसुद्धा होऊ शकते. शरीरामध्ये उष्णता जर खूप जास्त प्रमाणात वाढली तर त्या मुलांना शरीरावर उष्णतेचे फोडही येऊ शकतात. तर मुलांना असे त्रास होऊ नये यासाठी जास्त घाम येतो त्या ठिकाणी स्वच्छता व्यवस्थित ठेवावी. मुलांच्या शरीराला हवा व्यवस्थित लागावी, शरीर त्यांचं छान थंड राहावं यासाठी मुलांचे कपडे चांगले सैलसर घालावे, घरातील वातावरण, त्यांचा आहार याची स्वच्छतेची काळजी घ्यावी, याकडे विशेष लक्ष द्यावं. उन्हाळ्यात बाळाला जर तेलाचा मसाज करत असाल तर त्याच्या शरीरावरचं जे तेल आहे ते व्यवस्थित अंघोळ करून पूर्णपणे निघून जाईल याची विशेष काळजी घ्या. कारण जर तेल ते तसंच राहिलं त्यामुळे बाळाला घाम येऊन परत त्या ठिकाणी घामोळे होण्याची शक्यता जास्त वाढून जाते. मसाज करतानाही जास्त वेळ मसाज न करता शरीराला तेल लावून अंघोळीच्या वेळी हे तेल चांगलं स्वच्छ धुतलं जाईल याची काळजी घ्या. काही वेळा घामोळ्यांचे रॅश, पुरळ, स्किन बर्न जास्त होऊन त्या भागांमध्ये खाज येणं, रक्त निघणं असे त्रास होऊ शकतात. मग अशा वेळी डॉक्टरांना भेटून योग्य त्या क्रीम आणि पावडर वापरणे जास्त सोयीस्कर असेल. उन्हाळ्यात लहान मुलांचा आहार शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारा आणि उष्णता कमी करणारा असावा. तसेच घरातील वातावरणही थंड राहील, शरीराला हवा आणि खेळती आणि व्यवस्थित लागत राहील, बाळाचे कपडे हे सुती पातळ असतील याकडे विशेष लक्ष द्या. जर बाळाच्या अंगावर खूप जास्त खाज, जळजळ आणि पू भरलेली गाठ दिसली तर लगेच डॉक्टरांना दाखवा. जर बाळाला ताप, सूज, वेदना ह्या वाढल्या असतील, जर लहान मुलांना सतत त्रास होत असेल घामोळ्यांचा तर तुम्ही लगेच डॉक्टरांना भेटून त्यावर लगेच उपाययोजना करा. घामोळ्यांसाठी बाजारात अनेक पावडर उपलब्ध आहेत, पण यापैकी काही पावडर ज्या खूप फायदेशीर आणि चांगले आहेत. त्यांची मी नावं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहेत, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.